नमस्कार मित्रांनो, आज जागतिक पर्यावरण दिवस. दरवर्षी आपण पाहतोय की पर्यावरण दिवसाचं महत्त्व आता हळूहळू आपल्याला कळायला लागलेलं आहे आणि या निमित्ताने पाणी, हवा, झाडं, जंगल, वनराई या संबंधीच्या पोस्ट आपण वेगानं इकडे तिकडे फिरवतो, वेगवेगळ्या ग्रुपवर शेअर करतो. परंतु अशा पोस्ट शेअर करणारे हात प्रत्यक्षामध्ये झाड लावण्यासाठी कधी कामाला येतील आणि किती मोठ्या संख्येनं कामाला येतील हा खरोखर प्रश्न या ठिकाणी आहे. आपलं पर्यावरण, आपला निसर्ग जेवढा सोशल मीडियातून फुलतोय, बहरतोय, तेवढाच प्रत्यक्ष डोंगर दऱ्यातून, उघड्या माळावरून बहरला आणि फुलला तर बरं होईल. मित्रांनो, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्र राज्याच्या वतीनं जैवविविधता आणि वृक्षांची गणना यासाठी एक मोहीम राबविली गेली आणि त्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीला एक ठराविक निधी शासनानं दिला होता. त्याचा हेतू हा होता की त्या गावाच्या परिसरामध्ये किती प्रकारची झाडं आहेत, झाडांची संख्या किती आहे, पक्षी प्राणी यांची विविधता किती संख्येमध्ये आहेत, त्याची नोंद घेणं अपेक्षित होतं. परंतु नेहमीप्रमाणे ते कंत्राट पुढाऱ्यांच्या जवळच्या लागेबांधे असणाऱ्या संस्था आणि व्यक्तींना देण्यात आलं आणि हे सर्वेक्षण एका ठिकाणी एका जागेवरून क कॉम्प्युटराइज्ड करण्यात आलं आणि प्रत्यक्षात मात्र जैवविविधता पाहण्यासाठी कोणीही शिवार फिरलं नाही, गावात फिरलं नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की हे सर्वेक्षण झालं तरी या सर्वेक्षणाची माहिती कुठल्याही जिल्हा प्रशासनाला आज देता येणार नाही आणि आपल्या परिसरामध्ये झाडांची संख्या किती आहे हे सांगता येणार नाही. कारण एवढंच आहे, शासकीय स्तरावरती पर्यावरणासाठी प्रचंड उदासीनता आहे. आपल्याला त्यातून काय मिळतंय याच्यावर प्रत्येकाचं लक्ष आहे आणि म्हणून शासनाकडे देखील मागणी करताना, पाठपुरावा करताना हे प्रशासकीय अधिकारी या पर्यावरणासाठी, या निसर्गाच्या संवर्धनासाठी तेवढे अनुकूल नाहीत जेवढे आपण सोशल मीडियावरती अनुकूल असतो. त्यामुळे होतंय काय, उष्णता वाढीच्या झळा आपण सोसतोय, त्याचे परिणाम आपण भोगतोय, पाण्याचा प्रश्न वरचेवर गंभीर होतोय, नापिकीचं प्रमाण वाढतंय, झाडांची संख्या, वृक्षांची संख्या, जंगलांची संख्या कमी होते, जमिनीची धूप होत आहे आणि या प्रचंड प्रश्नांच्या आणि संकटाच्या पार्श्वभूमीवर वर्ष लोटत आहेत, महिने लोटत आहेत, दिवस लोटत आहेत आणि ज्या गतीनं आपण काम करायला हवं, ज्या गतीनं शासन, प्रशासन आणि लोकांनी मिळून अगदी कमी वेळेमध्ये आपण हे पर्यावरणीय वातावरण पुनर्स्थापित करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत, त्या गतीनं मात्र आपण आज जाताना दिसत नाही. ही वास्तवता आणि ही गंभीरता या निमित्तानं आपण पाहणं आवश्यक आहे. झाडं लावण्या इतपत, त्यांचं संवर्धन व्हावं इतपत जागरूकता आपल्यामध्ये नक्कीच आली आहे, परंतु ती जागरूकता प्रत्यक्षात कृतीवरती अजिबात नाही. आजही जर पाहिलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये फार थोडी माणसं, बोटावर मोजण्या इतक्या संस्था आणि व्यक्ती काम करीत आहेत आणि ते लावून लावून झाडं किती लावणार, त्यांचं संरक्षण किती करणार आणि येत्या दोन हजार तीस पस्तीसच्या काळापर्यंत आपण ही झाडं टिकवू शकू याची कुठलीही शाश्वती या माध्यमातून दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की आज लावलेलं झाड हे सावली योग्य होण्यासाठी किंवा पर्यावरणाला प्रतिरोध करण्यासाठी, सशक्त होण्यासाठी किमान सात ते दहा वर्षाचा कालावधी लागतो आणि या कालावधीपर्यंत पोहोचेपर्यंत तापमान हे आपल्या हाताबाहेर गेलेलं असेल आणि त्यावेळेस मात्र आपण कुठलंही रोपटं लावू शकणार नाही आणि एवढ्या प्रचंड तापमानामध्ये कुठल्याही बीजातून बीज अंकुरेल की नाही हा मोठा प्रश्न आहे आणि अंकुरले तर ते रोप या वातावरणात तग धरू शकेल का नाही हाही प्रश्न आहे. मित्रांनो, जर वातावरणच राहिलं नाही आणि माणसाला जगण्यायोग्य हवा, पाणी आणि अन्नच पुरलं नाही तर येत्या काही वर्षामध्ये किमान जगाची अर्धी लोकसंख्या भूकबळीने, वेगवेगळ्या आजारानं आणि उष्माघातानं जीव गमावण्याची शक्यता वर्तविण्यात आलेली आहे. या संकटामध्ये आपलं कुटुंब असू शकतं, आपल्या पुढील पिढ्या देखील असू शकतात. ज्या गंभीरतेनं आज आपण निवडणूक निकालाकडे लक्ष देऊन होतो, त्याची आपल्याला उत्सुकता होती, त्याच्याविषयी आपल्याला जेवढी चिंता होती तेवढी गंभीरता, चिंता आपण आपल्या पिढ्यांसाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि एकूणच मानवजातीसाठी, या जीवसृष्टीसाठी आपल्यामध्ये आहे का हा प्रश्न आपणच आपल्याला विचारून पाहिला तर बरं होईल. मित्रांनो, ज्या व्यक्ती, ज्या संस्था अगदी तळमळीनं या कामासाठी पुढाकार घेत आहेत, त्या करीत आहेत आणि आपले पूर्ण श्रम प्राणपणाला लावून खर्ची घालत आहेत, त्यांच्या पाठीशी ना सरकार आहे ना मोठ्या प्रमाणावर आपण सर्व लोक आहोत. मग हे रोखायचं कसं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
कारण राज्यकर्त्यांना ज्या गोष्टीमध्ये फायदा नाही, संपत्ती नाही, त्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. आणि त्याचबरोबर आपणही त्यांच्याकडे या दृष्टीनं मागणी करायला, हा प्रश्न निदर्शनास आणून द्यायला तयार नाहीत. कारण ही गरज आपल्या एकट्याची नाही या भूमिकेतून आपण वावरत आहोत. खरं तर ही गरज आपल्या एकट्याबरोबर, आपल्या कुटुंबाबरोबर संपूर्ण जगाची आहे, संपूर्ण देशाची आहे, संपूर्ण राज्य आणि त्या राज्यातील गावांची आहे. गावांची पाणी पातळी आज खालावलेली आहे. उन्हाळ्यातील तीन महिने प्रचंड पाण्याची भीषण टंचाई प्रत्येक गावामध्ये निर्माण झालेली आहे. प्राण्यांना पिण्यासाठी पाणी नाही, माणसांना पिण्यासाठी पाणी नाही. तरी देखील आपल्याला राज्यकर्त्याकडूनच अपेक्षा आहे, शासनाकडूनच अपेक्षा आहे. आपण आपले प्रश्न सोडवायला आता लायबल नाहीत असा त्याचा अर्थच घ्यायचा का? आपली शेती, आपली माती आणि आपला परिसर, आपला गाव संवर्धित करण्यासाठी, सुशोभित करण्यासाठी आणि हिरवागार करण्यासाठी शासनाकडून अपेक्षा करण्यापेक्षा आपण पुढाकार घेऊन आपण सर्वांनी मिळून ते केलं तर बरं होईल. कारण तुमच्या आमच्या प्रेताला खांदा देण्यासाठी सरकार येत नाही, राज्यकर्ते येत नाहीत आणि सरकारी अधिकारी देखील येत नाहीत. ते ओझं आपण आपल्यालाच आणि आपल्या आप्तजनांनाच उचलावं लागतं. मग ही प्रतीक्षा कशासाठी? आपण समृद्ध झालो तर सरकारला आनंद होतो, कारण त्या समृद्धीतून सरकारला फायदा होत असतो, त्यांना त्यातून निधी उपलब्ध होतो. परंतु आपण कंगाल झालो तर सरकारला त्यातून काय फायदा आहे? आणि म्हणून म्हणून आपल्या सर्वनाशाच्या दिशेनं, आपल्या ऱ्हासाच्या दिशेनं आपण जात असताना आपण सकारात्मक होणं गरजेचं आहे आणि आपण आपल्या हितासाठी हे सर्व करणे गरजेचं आहे. कारण आपल्या नद्या, आपले डोंगर जर सुव्यवस्थित राहिले आणि त्यावरती जर झाडे झुडपे राहिली तरच आपल्या विहिरींना, बोरवेलला पाणी साठून राहणार आहे. अन्यथा येणारे दिवस हे खूप बिकट असतील. आणि म्हणून या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना एक विनंती आहे की आपण झाडे लावा आणि ती झाडं लावत असताना केवळ फळबागा लावून उपयोग होणार नाही, त्यासाठी पर्यावरणपूरक वड, पिंपळ, कडुलिंब यासाठी महावृक्ष लावण्याचा प्रयत्न आपण करूयात. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा पावसाळा वाया घालू नका ही अपेक्षा. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.